नमस्कार, माझं नाव जयवंती भोये, तालुका पेठ, जिल्हा नाशिक. अ, आमच्या गटाचं नाव आहे महालक्ष्मी महिला बचत गट, हनुमंतपाडा, उस्थळे. मग आमच्या स्वतःच्या गटाचं म्हणजे हा प्रोडक्ट आहे निरगुडी तेल. हे प्रत्येक सांधेदुखीसाठी चालतं. हातपाय, गुडघे, पाठ, कमर, हातापायाला सूज, संधिवात त्याच्यासाठी गुणकारी आहे. याच्यामध्ये बारा वनस्पती टाकून तिळीचं तेल, मोहरी तेल हे चोवीस तास चुलीवर उकळवलं जातं, तेव्हा त्याचा रिझल्ट लागतो. याच्याने काहीही साईड इफेक्ट होत नाही. कारण पूर्वीचे जे लोक असतात ते आंघोळीच्या पाण्यामध्ये निरगुडीचा पाला टाकत होते, तरी हातपाय दुखी बरी होत होती. तर आम्ही ह्या निसर्गाचा आधार घेऊन भरपूर ट्रेनिंग घेतले, जळगाव, भुसावळ, पुणा, आणि त्याच्यात आम्ही हे प्रत्यक्ष सिद्ध केलं का हो पेशंट बरे होतात. मग आम्ही हा प्रोजेक्ट वाढवला का आज खरोखर लोकांना गरज आहे, तर याचा उपयोग झाला पाहिजे. आज आम्हाला हा आठ वर्ष बिझनेस चालू आहे आणि कुणाला जर हवं असलं तर आम्ही कुरिअर वगैरे सगळंच करतो. आमचं या हॉटेलवरती सगळे नंबर आहेत, तुम्हाला लागलं तर मागणी करा. Thank you.